नाही नाही नाही, बरं वाटतं जेव्हा एवढ्या मोठ्या स्टेजवरती तुझं नाव घेतलं जातो. हार बघा, हार बघा कसा हार आहे. हार यो हार नाही, चैन बघा. हे चैनीला तोडच नाही भाई. 100 रुपये द्यायचे आणि हा खांबा आहे, खांब्यावरती ना 2 मिनिटं जर लटकून राहिलेत ना तर तुम्हाला 2000 रुपये.
या वर्षी असं झालं की एका दिवसामध्ये आपण प्लॅनिंग केला आणि दुसऱ्या दिवशी लगेच पालखी काढली.
इथं रे भेटलास.
पण
वाटतं तुला एक चांगला.
350 रुपये वाचले.
350 रुपये वाचवले. सावधान.
बायकोला विचारून येईल बोलतो.
बाबा आला बायकोला विचारून म्हणजे एवढा.
मी साई सेवकांच्या मंडळाच्या अभिनंदन.
अभिनंदन अभिनंदन. हॅलो गाईस, कशा आहात? नमस्कार. शिर्डीची व्हिडिओ तर बघितलेली असेल आणि बघितलेली नसेल तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे किंवा तुम्ही माझ्या पास्ट व्हिडिओमध्ये जाऊन पण बघू शकता. आज चाललो आहे लग्नाला. माझे मित्र चंदन भोईर याचं लग्न आहे आणि हल्दीच्यामुळं मला जमलं नाही व्हिडिओ काढायला, कारण की माझी 2 दिवस तब्येत खूप डाऊन होती शिर्डीवरून आल्यापासून. सो आपण चाललो आहे आता हल्दीला आणि हल्दीला नाही, लग्नाला चाललो आहे. तब्येत डाऊन झालेलं, मी काय पण भटकतोय 2 दिवस झाले, म्हणून मी व्लॉगच नाही काढलेला आहे. पण काय करणार बा, मित्राचा मित्र म्हणजे भाऊसारखा आहे भाई. आपल्याला कधी पण तो कुठल्या पण गोष्टीला हेल्प करतो. सो त्याचा लग्नाला जाणं मला खूप, माझा एक प्रमोशन होतं तो मी कॅन्सल केला आहे, पण त्याच्या लग्नाला मी अटेंड करणार काही करून. तो आहे पिंपलेश्वरला लग्न आहे आणि तिथून जाणार मग थोडंसं हँगिंग करायला आगरी महोत्सवमध्ये जाणार आहे. तर पहिला तुम्ही कंटिन्यू राहा. लग्न लागून झालेलं आहे पण आपण आता पोचतोय. चला असंच ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा आणि सबस्क्राईब करून ठेवा पहिला चॅनलला. चला, मला असं वाटलं की लग्नाला लेट होईल पण असं नाहीये. मला असं वाटतं माझ्यासाठी थांबलेलं वाटतं चंदन. काय रे अक्षय, एवढा लेट का? तूच लेटस, तुम्ही लेटस का? के हा गे, म्हणजे काहीतरी वस्तू विचारलं. आता चंदनलाच विचारलं की समजल. नवरदेवाला मी तुम्हाला दाखवतो. सावधान. चला, आल्या आल्या इथं. ए संदेश, संदेश पलाला पलाला. इथं निखिल आहे. तू काय या वर्षी आलाच नाही? ते चालत येतं ना? नक्की का?
बायकोला विचारून येईल बोलतो.
बाबा आला बायकोला विचारून म्हणजे एवढा. वहिनी एवढीच ठीक आहात तुम्ही? नक्की ना? तशी बी सासवड तुझी भांडूपची ना? काटे मानवलीची का? काटे मानवलीची. बरा. हे आमचे साहेबाचे पालखीत जे व्हिडिओ एडिट करत देऊन होता ना. ए संदेश, बोलू नको, ये बोलत. होय, येशील ना रे पुढच्या वर्षी तरी? के माहित के काम होता. लगीन करायला घेतलं का तुझा? हे बघा हा चेहरा बघून टाक. इकडे बघ, इकडे बघ ना, इकडे बघ ना अक्षय.
चला लगीन करा आमच्या पोऱ्याचा. चला, आमचे पालखीचे उपाध्यक्ष भेटलेले आहेत. साईराम, आईस्क्रीम खाली. मग काय शुभेच्छा काय देणार तुम्ही चंदन भोईरला?
चंदन भोईर आणि स्नेहा यांना खूप खूप अभिनंदन लग्नाचं आणि पुढच्या वर्षी लवकरच दोघांचे तीन हात तीन हो.
म्हणजे अॅनिव्हर्सरीची पहिला.
पालखीच्या अगोदर.
ओय भंडारा आहे, भंडारा काय देणार काय मेसेज भंडाऱ्याला?
मंडळाला मेसेज.
लवकर या का?
नाही, आता नंतर message.
चला, इथं आपली पूर्ण मंडळी आहे आणि इथं जे आपले लग्नाचे विधी असतात त्या सर्व चालू आहेत. थोड्याच वेळात आपण जाऊया नवरा नवरीला भेटायला आणि थोडंसं गंमत पण करूया आपण त्यांच्यासोबत. नवरदेवाचे वडील अशोकदादा भोईर, तुम्ही शुभेच्छा काय देणार आता? काय बोलतात, सून येणार आहे तो घरात उद्यापासून, तर काहीतरी शुभेच्छा द्या. पळून गेला आमचे उपाध्यक्ष, पळून गेले. अरे हो, कार्याध्यक्षला वाटतं आज पण काम आहेत. रुपेश दलवीला वाटतं आज पण काम आहेत. तिकडे नाही, इथं आपले दादा आहेत, इथं सर्व मंडळी आहेत आपले साई सेवक मधली, जे तुम्हाला 19 तारखेला बघायला भेटेल भंडाऱ्याच्या दिवशी.
लग्नामुळे आमचा पदयात्री रस्त्यात आला सेवक.
काय करणार बा, मुलाचं लग्न असल्यामुळे यावं लागेल ना. ए रुपये रुपये तर दोन शब्द बोल, सूनबाई येणार आहे.
आमचे बंधू
बोल बोल.
आमचे बंधू अशोक भोईर हे आज म्हणजे मुलींचं लग्न आणि शेवटचं लग्न होतं मुलाचं, तो पण पार पडला. ते आता एकदम फ्री माइंड झालेले आहेत. आता त्यांना कोणताही त्रास नाही. आता फक्त आमच्याकडनं त्यांना खूप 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 शुभेच्छा आणि
मंडळाच्याकडनं
आता सुटले ना, सुटले सुटले ना आता सुटून गेले.
अभिनंदन. आणि सुटले ते आता संसारामध्ये गुंतून राहिले फक्त.
आणि मी साई सेवकांच्या मंडळाच्याकडनं त्याचं अभिनंदन.
अभिनंदन, अभिनंदन. चला, आलो इथं. रे ढापला भेटलास, ढापला रे ढापला.
व्हिडिओ ग. थांब थांब, पहिला व्हिडिओ करतो.
इथं मित्रगण आलेले आहे सर्व. बंटी, असा वाटत तुला चांगला.
350 रुपये वाचले.
350 रुपये वाचवले. प्रतीक मात्रे बी दे. प्रतीक, होय, आवडा कमवतो ना तोच.
समोर पाय इकडे चंदन.
सुमित, सर्वात पहिले तर आम्ही लग्नातून डायरेक्ट फिरायला आलो इकडे आगरी महोत्सवमध्ये. आणि सुमितला चॅलेंज आहे. सुमित, 100 रुपये लावतो मी, 100 रुपये. 100 रुपयामध्ये ना तू 2 मिनिटं लावतोय बघ. ऍक्च्युली इथं काय माहिती तुम्हाला सांगू, 100 रुपये द्यायचे आणि हा खांब आहे, खांब्यावरती ना 2 मिनिटं जर लटकून राहिलेत ना तर तुम्हाला 2000 रुपये भेटतील. हे बघ किती 2 मिनिटं आहे का काय? अरे राहा, 2-2 हजार भेटतील, आपलं काम होईल आजचा. लग्नाची पार्टी आपणच करू त्याचे.
ठीक आहे, चल करू ट्राय.
बघा ते पहिला पहिला कोण बघूया, कोण बॉडी बिल्डर आहे का, त्याला सक्सेस होतं का स्कीम. ही स्कीम सक्सेस झाली तर आम्ही पण ट्राय करू. फिरता फिरता इथे सबस्क्रायबर भेटले. हॅलो, काय नाव दीदी तुझा? ऋतिका. कुठली तू? आकाशांची, म्हणजे बाजूच्याच गावातली आहे. चला बाय बाय. इकडं श्रीदेवी ज्वेलर्स आणि श्रीदेवी ज्वेलर्समध्ये सर्व प्रमोशन अँड ऑल चालू आहे. इकडे काहीतरी गिफ्ट वाउचर आहे त्या साईडला ठेवलेले, आपण थोड्या वेळात त्यांना विचारूया की कसले गिफ्ट वाउचर आहे. 10,000 रुपये काहीतरी लिहिले आहेत, पण नक्कीच जर आपला कोणाला फायदा होत असेल तर आपण हे गिफ्ट वाउचर करूया. हा, अजय आपले बंधू आहे तिथे आकाशांचे आणि ही यांची फॅमिली आहे इकडं. आणि समोर स्टेज आहे ना, कोणाला गंठणी आणि चैन. ए, सुमित पाहिजे का तुला?
बायकोला बघून ठेवतो.
हा बघ हार, बघ कसा हार, हार बघा, हार बघा कसा हार आहे. हार यो हार नाही, चैन बघा. हे चैनीला तोडच नाही भाई, या चैनीला
सासऱ्यातला सांगता मला बनवायला असतो.
नाही गे कस नाही बघा, कुत्र्याचा पट्टा, कुत्र्याचा पट्टा
नाही नाही नाही, तसं नको.
छोटा. आणि हे सर्व गाठ का गाठवणी, गाठवणी, गंठणी नाही, गाठवणी, गाठवणी, खतरनाक गाठवणी आहेत खरोखर, जाम भारी आहेत एकदम मस्त. आणि इकडं सर्व एकदम भारी. इथं मंडळी भेटली आपल्या गावातली. फिरता फिरता के किती खर्च केलं पळू नका. के के घेतला? थांब, पळू नका. ओ ताई थांब, पळू नको. किती के के घेतला? पिशवी भरून घेतलेला, म्हणजे पिशवी अख्खी भरलेली आहे नाही का? असू दे, आता काय खायला का घरी? घरी ना बरं, तुमचा मार्गशीच असेल ना, मग मग घरी नॉनव्हेज असता तर काय आगरी महोत्सव होता नाही का? चला
जयेंद्र पाटील.
दादा. नाही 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 नाही, खूप बरं वाटतं जेव्हा एवढ्या मोठ्या स्टेजवरती तुझं नाव घेतलं जातो. आणि नक्कीच परमेश माळी बोलला तर भाई आगरी कोळी.
आगरी महोत्सव आपल्या सगळे डोंबिवली झाला, बदलापूर झालं, सगळे आपले आगरी महोत्सव आणि हक्काने इथे आपलं येणं असतं.
नाही नाही, खूप खूप भारी वाटतं. आणि जेव्हा एवढा माणूस लांब जरी असेल ना, फक्त स्टेजवर ऐकलं ना परमेश माळी तर नाव भाई आहे तो खूप भारी वाटतं नेहमी भेटून.
नक्कीच.
आशीर्वाद असू दे.
चालले कुठं आता?
येतं ते ज्वेलर्स.
अच्छा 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 अच्छा, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, चालेल. चला फिरता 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 इकडं मस्त सुमित आहे इथं. आणि सुमित फिरला, आम्ही पाणीपुरी खाली. पाणीपुरी खाल्याच्या आल्यानंतर इथं कोण बघतोय बघा इकडं. इथं आहे शुभम भाऊ. भाऊ काय बोलतोय, तुमचं नाव घेतला, आ नाव घेतल्याच्या नंतर तू एवढा लेट का झाला पहिला मला ते सांग.
झाला थोडासा लेट, पेंटिंग करत होतो म्हणून.
अच्छा, आणि शुभमचा नाव सांगायची गरज नाहीये, इथं मल्टी टॅलेंटेड आपल्या समोर उभा आहे. आणि मल्टी टॅलेंट काय तो तुम्हाला माहितच आहे. इथं आईची प्रिंट बघा आणि बाजूला नेमप्लेट एकविराई. काय बोलशील आता, पालखी गेलीस तू आणि इथं पण आहे. अच्छा <laughs> फ्लॅक्स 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 करतोय का? ए पालखीचं मला सांग ना, पालखी कशी वाटली? तू पहिला वर्ष नियोजन केलं आणि पालखी घेऊन गेलास, पुढच्या वर्षी तयारी कशी असेल तुझी?
या वर्षी असं झालं की एका दिवसामध्ये आपण प्लॅनिंग केला आणि दुसऱ्या दिवशी लगेच पालखी काढली. पण पुढच्या वर्षी असं नियोजन असेल की 4 महिने आधीच आपण सगळ्या गोष्टींचं प्लॅनिंग असणार आहे आणि तुम्ही सगळे मला पाहिजे. यावेळी जास्त सांगता नाही आलं की किंवा इन्व्हिटेशन पाठवता नाही आलं, पण पुढच्या वर्षी नक्कीच आई माऊलीच्या कृपेने आपली पालखी बेस्ट टू बेस्ट असेल. बेस्ट म्हणण्यापेक्षा म्हणजे जे भावभक्ती आपल्या मनात आहे ना, ते आपण पालखीच्या स्वरूपात उतरवणार आहे. आणि या वर्षी पण म्हणजे एका दिवसामध्ये आपण 4 दिवसात म्हणजे पालखीवरती 3.5 शक्तीपीठ दर्शवण्याचा प्रयत्न केलाय. आणि खरंच म्हणजे माझा मोठेपणा नाही सांगता येणार, पण माऊलीने मला जी कला दिली ना ती खरंच खूप भारी आहे. आणि खरंच माऊलीमुळे आज मी इथपर्यंत पोहोचलोय. एक छोटीशी फ्रेम बनवता बनवता आज मी मल्टी टॅलेंटेड या नावाने सगळे ओळख निर्माण झाले. खरंच जाम भारी वाटतंय मॅक. आणि ही सगळी पॉवर कदाचित माऊलीमुळेच येत असेल, कारण खरंच एखाद्या व्यक्तीमध्ये एवढी मोठी कला असणं आहे ना, ते खरंच एखाद्या काय बोलता येणार, देवाने दिलेलं वरदान असेल माझ्यासाठी.
तर आणि ही गोष्ट तुम्हाला सांगू मी, कोण शिकू नाही शकत, ही ऑलरेडी घेऊन आलाय तो. कारण की एवढा माणूस एक कला शिकल, दोन तीन, पण एवढा मल्टी नाही बनू शकत. आणि तू परफेक्ट तुझं नाव मल्टी टॅलेंटेड ठेवलास आणि ते आता लोकांपर्यंत पोहोचलेलं आहे. तर नक्कीच आपण बाईच्या बद्दल बोलायला खूप काय असतं, पण तो जेव्हा पण भेटतं मी आवर्जून जाणबुजून लोकांना त्याच्याबद्दल सांगतो, कारण की खूप मेहनत करत असतो. जरा इलेक्ट्रो झाडला मी थोडा भेटला भेटला त्याला की आता लक्ष दे जरा, नाहीतर काय परत कसं होतं माहितीये का, माणूस जातो ना लगेच खाली पण येतो, पण आपल्याला तसं नाही व्हायचंय, आपल्याला लास्ट पर्यंत राहायचं, हे लक्षात ठेव, बरोबर ना?
बरोबर.
आता फ्रेम करशील ना रोज?
अरे हो,
<laughs> आणि पालखी पुढच्या वर्षीचं नियोजन आपण करूया, मी पण सुद्धा असेल, आपल्याकडून काय आयडिया करता येईल ते पण आपण करूया. आणि मस्त वाटलं याला भेटून, म्हणजे आम्ही भेटत असतो आता, ऍक्च्युली भेटलेलो कधीच, गप्पा गोष्टी करत होते, बोलत होतो. आणि आता इथं डान्स चालू आहे, तर डान्स एन्जॉय करूया आपण.
आणि गाणी लागलं आपल्या अनिल वैतीचा, म्हणजे दादांचा गाणी आहे आपल्या अनिल दादा या साईडला. आणि गाणी बघा जो ट्रेंडिंगला आता इंस्टाग्राम वरती, तम तम का सारा. आणि इथं ऑडियन्स उभी आहे. ऑडियन्स कोण आहे? यांचे नाते कोण आहेत? तिघी जणी कोण आहेत? नातेशी. आणि तुझी कोण? तुझी कोण लागतील त्या? तू आत्या लागणार आहेस. अच्छा, हे लोक आत्या लागणार आहे ना, ही आजी. इकडे त्यांचा चाललाय डान्स. तम तम का सारा.
बायांना रिसल्यानं ग, बायांच्या वाटीने नंतर.
चला, फिरता फिरता तर आलो इथं राजला भेटायला, कारण की त्या दिवशी जेव्हा मी ऑफिशियल व्हिडिओ काढायला आलो तेव्हा राज नव्हता. बाई, असं थोडी असतं, मम्मीची तब्येत म्हणून तुला सोडून दिला विनी, समजून जा. हा. आणि मी तुम्हाला सांगतो, ज्या दिवशी बघा यश राज हा खानावाला आहे ना, आपल्या भावाची खानावाला आहे, तर याचीच खानावाले बिंदास आहे खाना, एकच खानावाले, या खानावाल्यामध्येच तुम्हाला यायचं आहे इकडे खाण्यासाठी, दुसरा कुठेच जाऊ नका. आगरी पद्धतीचं जेवण इथंच भेटतं. आणि तुम्हाला खानावळ सुद्धा जी नांदिवलीला आहे, तुम्हाला सुनील नगरला राजाराम निवासची इथं, तर तिकडे तुम्ही ऑर्डर पण सुद्धा देऊ शकता, बरोबर आहे ना? आता काय खातोय ते सांग पहिला.
कलेजी, कलेजी.
कलेजी बेटा खातोय. ठीक आहे, असू दे, खाऊन घे, खाऊन घे. आलो तुला भेटायला, जरा आमच्या भटजी बुवाला भेटतो. ओ भटजी बुवा, काय आता झालं? बरेच ना, एकदम मजेत. चला फिरला की बघ खात बघ, कशी बघ खात बघ. पोरगी ना, पोरगीला शिकवत शिकवत ना आता. पप्पा सारखा मंत्र काय? साखरपुड्याला कशी बोललीस? साखरपुड्याला बसती नव्हती का मग? बरोबर आहे. मंचुरियन नाव खाऊ, नॉनव्हेज नाही खात ना? दिला बी नाही ना? बरं, हे आमचे भटजी बुवा आहेत. आमच्या दिव्यात कुठलाही कार्यक्रम असला
की आमचे भटजी असतात.
हेच असतात एकमेव भटजी बुवा. आणि हे मला पण मुलगी शोधणार आहेत, बघू आता.
आता शोधूयात आपण.
इकडे असली.
तिला खरं.
तिला समजलं नाही का? असू द्या, चला खा मग. ए, मंचुरियन खायचा नसतं, चांगला नसतं, समजलं का? हॅलो, हे काय हातात काय? किती रुपयाचा घेतला? 50. आपल्या घरात 10 रुपयाच्या बटाट्यामध्ये काम होतंय.
आम्ही फुकट करतो.
बिलकुल ना?
विकत नाही.
फुकट नाही ना? बघ ना, 10 रुपयाचा म्हणजे 50 रुपये म्हणजे काय इन्कम असतं विचार करा तुम्ही. बघू जरा जवळून दाखव. पोटॅटो रोल चिप्स. हा पोटॅटो रोल अजिबात टेस्ट नाही, खाऊ नका. जो पण आगरी महोत्सव मध्ये येऊन खाऊ नका. हा बरोबर, दिवा महोत्सव मध्ये या. चला भाऊ भेटलेत आमचे, दिव्यात राहायचे पण आता आम्ही खूप मिस करतो आणि मस्त वाटलं ना भेटून. हाय हॅलो. ए काय हातावर काय काढलं दाखव मला. हे मेहंदी कोणी काढली? काय टीचरने काढली? अरे बाप रे बाप. झाला फिरलं, किती खर्च केला काकांचा पप्पांचा? हा उद्या पण येणार ना? उद्या पण येणार दीदी? उद्या येणार का नाही? हा चला, ब्लॉग बघता ना? चालेल, चला भेटू, चला बाय. हॅलो, कसे आहेत? एकदम मजेत ना? ब्लॉग बघता? काय काय घेतलं आता? शॉपिंग केली? हे गदा कोणला घेतलंय? दादाना मारायला? <laughs> छोटीला घेतलाय का? अच्छा, अरे बापरे, पिगी बँक पण घेतले, कासव पण घेतलेला आहे, मस्त. चलो बाय, भेटूया. आणि इथं कोण भेटले बघा. हिच्यावरती माझा उधार राहिलेला आहे खाणं, सांगतो मी तुला. <laughs> माझ्या अंगावर नाही राहिलाय, माझ्या अंगावर नाही राहिलाय, तुझ्या अंगावर राहिलाय.
आम्ही वाट बघत होतो, भूक लागलेली एवढी, बोलतो 5 मिनिटात येतो आणि 3 तासानंतर कॉल केला.
ठीक आहे, आणि 2 मिनिटं द्या मला, मी 2 मिनिटं आलो हिच्या जवळ. चला किरण भाऊ भेटले, वन अँड ओनली किरण लाटे. भाईचं नाव काफी आहे. <laughs> वहिनी बरे आहेत ना? वहिनीचं लक्ष नाही, वहिनी काहीतरी कुसूर मुसूर करते बरं.
चल येऊ काय?
चल चल, आरामात आरामात, चलो बाय. इथं म्हणजे सुमित कंटाळला असशील ना तू? बरे आता काय चालले याला का खाल्लं नाही का बिलाकल्या? हा यो बघ, काय काय लपवत लपवत का घरात खास नाही गे. हे बघा वहिनी, बघ तुझं नाव सांगतो, बाहेर काय खात नाही असं घाप मारतोय घपाघप तोंड मोठं करून. तू करे तू डाईट घरात तुझं नखर. हा वहिनी म्हणजे वहिनी बघल ब्लॉग तर वहिनीला बोललो मी, तुला वाटलं याला वहिनी.
कुठल्या वहिनीला फोन?
कल्पना वहिनी, कल्पना वहिनीला सांगतोय मी, असं मला बोलायचं. इथं बघा लपून लपून खायला लागलं बघ, लपून लपून ही लपून लपून खाताना बघा कसा बोट चुकतंय. हा जेरी, ए जेरी, काय काय हा काय खातो?
नाही, काय नाही.
बर्थडे केला, बर्थडे केक कोण दिला बर्थडेचा? हा असतो तर बोलतो कधी कॅमेरा बंद करतो कधी घास मारता मी.
बरोबर ना? म्हणजे कॅमेरा बंद करेल तेव्हाच खाशील का? बघू, एकदा खाऊन दाखव.
खा खा खा, नूडल्स खा.
आ, आ, ए. ए, तुम्ही कोण कोण आलेत बाबा? चांगलं आहे तर सालिक शेदनच आले अक्का. ये पूर्ण मंडळी आले, सोहम वगैरे आहे. चला, बरेच दिवसांनी मला भेटले ती लोक, आली पण नाही भेटायला मला. मला बरा पण नव्हता एकतर, बरा नव्हता मला माहिती आहे का? 10 दिवस फिरायला गेलतो मी शिर्डीला. मग तुम्हाला बोलत चालत या शिर्डीला. आता भंडाऱ्याला 19 तारखेला भेटायला नाही का? आणि आज तुम्ही ब्लॉग बघताय तर भंडाऱ्याच्या दिवशी ब्लॉग बघताय. चलो बाबा, एकदम बाय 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 बाय. आणि इथं आम्ही आमची लाईव्ह वाले माणसं इथे दिसतात आहे या साईडला. काय बोलतोस? एकदम मजेत झाला, आटपला सर्व? कुठे मोरे साहेब कुठे आहेत? नाही आला का? भेटू उद्या एकदा मारा. आज जे पण तुम्ही आगरी कोळी आपला आगरी महोत्सव मध्ये जे लाईव्ह असतं ना भाई, आपले दादा असतात, पूर्ण डेन केबलचं जेवढे पण लाईव्हचं असतं दादाकडे असतं ना, सर्व मस्त. चलो बाय.